आलो बघा बैल बाजारात. हे गडी गोलाला लाल भडक केले फाड म्हणत होता. गडी ते मालक बी खुशी घेतलं काय जरा थोडं चौकशी जरा मालका घेतलं काय? होय म्हणते तुम्ही राव. एवढं घेतलं पंच्याहत्तरला घेतलं काय? किती महिन्याचा आहे? दहा महिन्याचा आहे काय? म्हणजे शर्यतीला असं गाडीला घेतलं पळायला काय कसं काय कशाला? हे याचा व्यवहार झालाय बघा. हे पंच्याहत्तर हजाराला घेतलं मालक म्हणते बघा, मस्त आहे. गाव कुठलं जातो का? लोक लांब चालले. मालक कुठलं मालक होतं? हा, घेतलं कोणापासून?
संतोष भाऊ.
इथनं म्हणजे इथलं तर इथलं मला बाई आता लांब चाललं बघा. इथलं सांगू चाललं बाई इकडे. आता बाग करायला लागत चालला बघा. मस्त बघा, एकच नंबर. चालतंय, बघूया आपण जरा मोहरा ते कसं कसं. दाखवा दाखवा जरा, दाखवा जरा. पुसतंय मामा बुजर आहे का फाड बुजर आहे? मामा माझी मम्मी आम्ही घरी पळाली पाहिजे. मामा बुजर आहे म्हणून. मामा बुजर नाही, फाड म्हणा, फाड बुजर आहे म्हणा. हो बोल म्हणतोय. नाही नाही नाही. अहो, हे- अहो, बरं, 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 जमा जमा जमा. द्या बघ हाना कुठे कुठे हाना खाली. कोणा आणले बघा हे मस्त आहे शेतकरी आहे. काय काय जरा जरा किती सांगते थोडं आपण चौकशी गिराईक जरा बकत थांबलं बघा हे. मस्त आहे. ओ माऊली, काय सांगितलं? साठ हजार रुपये. पाऊस आले राव, पाऊस किती चालू झाला? साठ हजार रुपये. का कुठलं बसत आहे वय?
बोलते.
मग काय लय लांब तर नाही. नाव सांगा जरा, नाव सांगा.
धुळा वाघ.
नंबर सांगा, मोबाईल नंबर.
एकोणनव्वद नव्याण्णव त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पन्नास.
अरे बाबा, आता नाही जरी विकलं तरी घरी आलं गिऱ्हाईक तर तुम्ही देऊ शकताय. हे आता आहे बघा, वाट साठ हजार रुपये दिले बघा, तुम्ही त्याचं मागं पडतो. देऊ शकते ते. बघूया जरा आपण मोहराचे जनावरांचा कसा कसा मला बघा.
नाद करते का?
नाद करते का? यायला लागतं म्हणतं घुंगरू बांधायला. अरे, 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 पाय अडकलं. पाय अडकला, पाय अडकला, पाय. मस्त आहे. कुठे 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 निघाली, कुठे निघाली, कुठे निघाली? मालकासकट घेऊन जाईल ती. मालक लागला द्यायला, बैल लागला उडी हाणायला, मालक लागला द्यायला. ओ गाव कुठलं?
करंडेवाडी.
हा, करंडेवाडी आहे होय.
करंडेवाडी.
किती आहे कोणाचं?
पन्नास.
पन्नास हजार रुपये. किती महिन्याचा आहे?
चौदा महिन्याचा आहे.
चौदा महिन्याचा आहे होय. चौदा महिन्याचा कोण आहे, पन्नास हजार रुपये सांगितलं. आणि व्यवहाराला बसलं काय तर मागं बोर करून देणार.
हा, कमी जास्त केला जाईल.
सांगा जरा नंबर सांगा.
एकोणनव्वद छप्पन झिरो चार एकावन्न बहात्तर.
गाव कारण नाव सांगा की.
करंडेवाडी. विष्णुदेव करंडे.
खोंड भरपूर आले बघा बाजारात. खोंड चांगले आहे ते. तेव्हा इकडे बी खोंडा व्यवहार चालू आहे बघा. गिरायक जरा भरपूर उभं राहिले ते. किती सांगते तर काय जरा मालका संग जरा संपर्क समजू. काय झालं काय खोंडाचं? काय झालं खोंडाचं? पंचवीस हजार रुपये सांगताय होय. ते पंचवीस हजार रुपये सांगताय बघा खोंडाचा. किती महिन्याचा खोंड? किती महिन्याचा आहे? सात महिन्याचा खोंड आहे बघा. हे पंचवीस हजार रुपये सांगते. तरी व्यवहाराला झालं तर इकडे तिकडे काय मागं मोरं करून देऊ देणार.
गाव कुठलं? दुधारपूर आहे होय. दुधारपूर काका आहे बघा, पंचवीस हजार रुपये सांगते. व्यवहाराबद्दल काहीतरी मागं मोर होऊन इकडे तिकडे व्यवहाराचा होऊ शकतो. व्यापारी आहे, व्यवहार चालू आहे यांचा. बघूया आपण मोर बी सांगोल्या खिलार जनावरांचा बघा. इकडे बे गुलाल टाकूनच गडी उभा केला बघा. गुलाला लाल बघ व्यवहार झालाय का काय झाला का व्यवहार बघूया जरा. मालक कोण आहे? मालक कोण आहे? मालक कोण आहे का?
आहे की बोला.
काय झालं कोणाला काय सांगितलं?
कोणाचे आहे सांगतोय.
चाळीस हजार रुपये सांगितले बघा कोणाचा. गाव कुठलं?
गाव मेडसिंगी.
नरसिंग आहे होय.
हा,
चाळीस हजार रुपये कोणाला सांगते. ते व्यवहारला बसला काय तर माझ्या मोहर करून देणार.
देणार की.
सांग जरा नंबर एकदा.
सत्याहत्तर शहाण्णव चौतीस पंचवीस बहात्तर.
हा, असा आहे बघा नंबर. नाव सांगा.
तुम्ही रमेश नगरकर.
मिरसिंगे.
हा, मेडसिंगी.
हे हाय. तिकडे बी मामा आलेलं बैल घेऊन बघा. हे चांगला आहे ते शेतकरी आहे ते. हे, का फळ बांधून गेले काय किती मध्ये हात टाकून बाबा हाय हा. ती जुनी पिढी असं असते बघा, घड्याळ बिड्याळ घालून हातात हे नाच करते काय टाळं लोंबकळा. काय झालं मामा कोंडाचं? कोंडाचं काय सांगितलं? किती सांगितलं कोंडाचं? पैसे पैसे किती सांगितलं? पन्नास हजार. त्यांना जरा ऐकायला येत नाही. पन्नास हजार रुपये कोंडाचं सांगितलं बघा. हे मस्त आहे. गाव कुठलं? आ उदनवाडीचं काका आहे. जरा ऐकायला जरा काका जरा येत नाही. उदनवाडीचं काका ती पन्नास हजार रुपये सांगते ते. तरी व्यवहाराला बसले मागं मागं. बघूया जरा आपण पुढे जरा सांगोल्याचा जनावरांचा बाजार. जरा एकच नंबर आहे बघा हे नंदी. बघूया जरा मालक किती म्हणतात काय जरा. मस्त आहे बघा हे. काय सांगितलं कोणाला काय सांगितलं? पासष्ट हजार. दाता बिदाला कसं काय म्हणते, कसं आहे? चार दात आहे व्हय. पासष्ट हजार रुपये सांगते बघा हे मालक. बघू जरा कसं कसं काय जरा ते चांगला आहे कोण बी चांगला आहे, मस्त आहे बघा हे. दाताला बी चांगला आहे म्हणते तिथे. पासष्ट. गाव कुठलं? कामचीच आहे होय. शकता आपण सांगोल्या बाजारात गोढे बी येते बघा, लागले वाडा गोडे बी व्हिडिओ काढा म्हणते ते बी. मस्त आहे ते घोडे बी आले ते. घोड्यांचा बी बाजार भरतो बघा सांगोला. बघू शकता आपण घोड्यांचा बी व्यवहार. कोण आहे मालक? कोण आहे?
हे काय मालक आहे बाजू.
मागाय लगा तुझा आहे हे भाई मालक आहे चांगलं आहे. काय झालं काय चित्राचं? त्याचं काय सांगितलं?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपये सांगतोय. नर आहे माझी?
माझी.
माझे आहे व्हय. हे माझे आहे बघा हे पंचवीस. दाता बिदाला कसं आहे?
तर आदत आहे.
आदत आहे ते काय आदत काय आपल्याला काय कळत नाही. आदत आहे म्हणते दाताला ते बच्चे आहे अजून ते कसला ते माझे आहे बघा. पंचवीस हजार रुपये सांगते बघा कोणत्याचं. हो, काय झालं अलीकडले?
मालक सोळा हजार, सोळा हजार.
सोळा हजार रुपये सांगताय व्हय. नर आहे माझी?
माझी माझी.
माझी आहे बघा हे. दाता बिदाला कसं आहे? काय झालं चित्राचं? काय सांगितलं?
पाच हजार सांगतो.
पाच हजार रुपये सांगताय. हाय मापात आहे, मापात आहे गडी. नर आहे माझी?
नर आहे.
नर आहे. बर बर. म्हणजे व्यवहारला बसलं काय तर मागं मोर करून देणार. सांग नंबर एकदा.
पंच्याण्णव सत्तावीस पंधरा तेवीस तेवीस.
नाव सांग.
धनाजी जगन्नाथ जानकर.
गाव?
सांगोला.
सांगोलाच आहे, सांगोला आहे, इथला आहे गडी.
एक आहे.
तिकडे बे इकडे बी आहे. ते कोणाकडे गँग आहे?
आपल्याकडे
तुमचं आहे, त्याचं आहे बाबा, हे बी गँग त्याचं ते- त्याचं किती सांगितलं बारक्याच्या?
त्या दिवशी सांगितलं पाच हजार.
पाच हजार रुपये सांगताय होय. बरं बरं. म्हणजे व्यवहाराला काय तिकडे तिकडे करून देताय. त्याचं काय सांगितलं पलीकडल्याचं?
ते सात हजार.
त्याचं सात हजार रुपये आले बघा. म्हणजे लाईन दोन तीन तेज आहे, तिथे नंबर सांगितला त्यानं. व्यवहाराला बसलं काहीतरी मागं भर करून देतोय. बघू आपण पुढे बी खिलार जनावरांचा सांगोल्याचा बाजार. इकडे बी ना हात्यार जाम आणले राव. गोंडा बिंडा बांधून गाड्यानं मालकानं मालक बी त्या मापाचा असणार आहे. हाय हाय मालकाला बी हाय गोंडा बघा, त्या मालकाच्या जवळ बी हाय गोंडा, मालकाला बी हाय गोंडा नाही, गोंडाला बी गोंडा बांधून आणलाय गडे. काय झालं का बघा गोंडाचं? साठ हजार रुपये सांगताय होय. का कुठलं दायती आहे मग काय जवळ जवळ आहे ना. नंबर आहे मोबाईल नंबर सांगा जरा.
एकोणपन्नास सदुसष्ट पंचावन्न चोवीस.
नाव सांगा.
दत्तात्रय कोळेकर.
कोळेकर. दाता बी त्याला कसं आहे ते?
लावला दोनदा.
द- दोन दाते आहे ते कसं आपल्याला काय कळत नाही, ते सांगा विचारते लोक दाताला कसं आहे ते, ते आपल्याला काय कसं ते सांगावं लागतं ते. हे असं आहे बघा साठ हजार म्हणजे जरी व्यवहाराला बसलं तरी मागं मोहर करून देणार देणार आहे. वाचा आहे बघा कोण. बघूया आपण जरा फिरून बी जरा चांगला आहे बघा, मस्त आहे. जरी कोणाला पाहिजे असेल तरी नंबर सांगितला मालकाने, संपर्क साधू शकताय. बघा असा हाय बघा आमचा सोलापूर जिल्ह्यातला सांगोल्याचा बाजार. आज पावसाचं चालू बघा आगमन झालेलं आहे, त्यामुळे जरा बाजार शांतच आहे. तरी बी बघूया आपण जरा मोहर बी चित्र ज्यामध्ये मोहर बी का दोन ती बी कशी काय किती म्हणते ते काय जरा संपर्क साधू शकताय. चालू आहे व्यवहार, चालू आहे त्यांचा, चालू आहे बाया कोणाला व्यवहार चालू आहे जरा बघूया आपण बैल कसा कसा काय म्हणते ते. चालू आहे व्यवहार यांचा, बघूया चालू आहे व्यवहार त्यांचा कसा कसा आहे काय. काय झालं माऊली, काय झालं कोणाचं?
त्याला पंचेचाळीस हजार.
पंचायत हजार सांगताय. दाता बिताला कसं आहे काय ते?
काय करते?
सांगितलं ते होय. व्यवहार व्यवहार चालू आहे त्यांचा. तरी आपण जरा बघूया जरा व्यवहार चालू आहे कशा त्यामध्ये आपण लय अडथळा आणायला. पंचेचाळीस हजार रुपये सांगते त्या बघा. इकडे बी जोड राव कंडन गोंडन गुलाल लावून मस्त म्हणजे सजवूनच आणले जोड मस्त आहे जरा. मालक आता किती सांगते जरा बघूया जरा मालका सांग हाय मालक संपर्क आहे. वाव झाड घेऊन जाय हातात. काय सांगितलं को जोडी?
दीड लाख.
दीड लाख रुपये सांगते बघा जोडी. म्हणजे काय तरी इकडे तिकडे व्यवहार तर माझ्या मोर करून देणार. सांगा नंबर जरा हो तुमचा.
आठ डबल झिरो बहात्तर एकोणचाळीस सहाशे चौऱ्याऐंशी.
गाव कुठलं?
चिंचोली.
चिंचोली गाव होय. नाव काय?
अशोक गडदे.
गर्दे बाई आता आहे बघा यांचा नंबर. हे असे आहे बघा. दाता बी तर कसे हो माऊली?
एक दुसरा एक चौथा.
एक दुसरं एक दुसरं चौथा आहे बघा. ती कशी म्हणते ते आहे बघा. त्यांनी सांगितलं आपल्या काय त्यात हे करत नाही तरी बघू शकता जरा पाहिजे असेल त्यांनी मालकासंग संपर्क साधून शकता. काय मागं बघा पा- पाठीमागं आपण जरा जोड दाखवूया बघा कसे मस्त झाला जोड. तरी कोणाला पाहिजे असेल त्यांनी संपर्क साधून बघू शकताय आपण.
आज कोंड भरपूर आले ते राव खोंडा म्हणजे देखणं पान आहे बघा चितारी बी मस्तच आहे खोंड. किती सांगते तर काय मालक जरा हे फोटो काढून दणका चालू आहे जाणं काय बघू तरी मालक किती म्हणते ते काय जरा याचं. कोण आहे मालक? तुम्ही आहे इकडे मालक उभा राहिले. किती झालं बाबा खोंडाचं?
एक वीस.
एक लाख वीस हजार रुपये भाव सांगते. हे दणका हे देतो मग पैसे मापाचं खोंड आहे बघा मस्त. किती महिन्याचं हो?
सहावा महिना चालू.
सहावा महिना चालू आहे होय. दाता अजून काय नसेल काय म्हणत नसेल नसेल काय.
कुठला चॅनल?
एक लाख वीस हजार रुपये सांगते बाबा मालक. अं, गाव कुठलं?
कुंभारी.
कुंभारी आहे होय. जत तालुका?
हा, चालेल.
जत तालुक्यातलं. जरा सांगा नंबर.
पंच्याण्णव एकसष्ट पंच्याहत्तर सत्याऐंशी तीस.
नाव सांगा.
सईद जाधव, कुंभारी.
असं कुंभारी असं आहे बाबा कुंभारी मालक. गडे गोलाला लाल केला म्हणजे जरा व्यवहार झाला या खोंडाचा. बघू जरा मालक कोण आहे गे- देणारा घेणारा कोण आहे ते. कोणाकडला आहे खोंड? हाय कोणाकडलं? त्यांच्याकडलं काका तुमच्याकडलं होय? ते इथं मालक आहे बघा यांचं. कितीला दिलं?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार दिलं होय. दादा बिदाला कसं आहे?
फायदा ते.
सायदा ते होय. हे झालं बघा व्यवहार यांचा पंच्याहत्तर हजार रुपयाला घेतले. गाव कुठलं काका?
वेळापूर.
वेळापूरचं आहे होय. तुम्ही अकोला कडले आहे ते काका. तुम्ही कुठलं गाव?
येस ना.
तालुका?
हवेली.
जिल्हा?
पुणे.
अयो काय पुण्याकडे चाललं बघा कोण म्हणजे बघा आपल्या सोलापूर जिल्ह्याचं पाक पुणे जिल्ह्यातच गेलं बघा. मग कसं काय आमचं सांगोला बाजार कसा वाटतो तुम्हाला?
बरं आहे.
चांगला आहे ना? खोंड कसं आहे, पटलं का नाही? हे गडी गुलाला लाल मला खुश आहे म्हणतात खोंड खुश आहे. अहो, चांगला मिळेल मला खुश होते होय. बघा आता हे पुणे जिल्ह्यात तुम्हाला कसं वाटलं?
चांगला आहे.
चांगलं आहे का? बर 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 चालेल, जाऊ द्या जाऊ द्या दमान जाऊ द्या. व्यवहार झाला गडी जरा बुजार आहे व्यवहार झाला त्यांचा. राजा आहे बघा नाव बी मस्त राजा आहे, मालकांना नाव बी जाम पडला झाला व्यवहार आता. इकडे बी खिलार गाय आहे बघा इकडे. बघू जरा आता गाय आपली पहिल्यांदाच आता बाजारात मला आता पहिल्यांदाच गाय दिसली म्हणून जरा गायचा व्हिडिओ जरा दाखवा म्हणलं गायचं. काका गाव कुठलं?
मुरली.
मुडलं आहे होय. काय झालं गायचं? किती सांगितलं?
चाळीस.
चाळीस गाब नाही कसं आहे?
दोन महिने.
दोन महिने गाव आहे होय. किती वय यात? यात किती वय? दुसरे आहे होय. चाळीस हजार रुपये काका सांगते बघा गायचं. तरी मुडलीम जायचे जरी व्यवहाराला बसलं काय तरी मागं मोर करून देतेल. गाय बी चांगले आहे बघा. आता ही एवढा बाजार घेतला पहिल्यांदाच गाई मला आता दिसली म्हणून म्हणलं मोडलीमचं का काय ते दाखवा जरी. बघू आपण जरा मोर बी सांगोल्याचा कसा कसा आपला खिल्लार जनावरांचा बाजार. ते नंदी चांगला आहे. नंदीचा कसं काय कोण मालक किती म्हणतात बघा. मस्त आहे बघा बैल ही बी. किती म्हणतात काय मालक जरा कोण कोणाकडे आहे मामा? तुमच्याकडे आहे? कोण कोणाकडे आहे?
हा.
किती सांगितले? चाळीस हजार रुपये सांगते बघा कोणाचं हे मालक आहे इथं. चाळीस हजार रुपये सांगते. गाव कुठलं? माड्या आहे. माड्या नाडे बघा माड्या जायचं. दाता बिताला कसं आहे? आदत आहे होय. ते आपल्या काय दाता काय कळत नसतं. ते कसं असतंय लोक कमेंट मध्ये विचारते दाताला ते कसं आहे सांगावं लागतं. चाळीस हजार रुपये किती महिन्यात काय माझे?
हा, दोन वर्षाचा आहे काय?
दोन वर्ष.
दोन वर्षाचा आहे एक खोंड चाळीस हजार रुपये सांगते. व्यवहाराला बसलं तरी मागं मोर करून देणार. सांगा नंबर एकदा.
त्र्याण्णव सत्तर एकोणपन्नास झिरो आठ पंचवीस.
गाव सांगोला बाजारात खोंड बारके चिलीबिली जास्त आले ते. तेव्हा इकडे बी खोंड जायचे बघूया आपण. ते बी कोण मालक आहे ते काय जरा संपर्क साधूया जरा. कोण आहे मालक याचा? हे का काय तर काय झालं? अलीकडे काय झालं?
म्हणजे पंचवीस सांगितले.
पंचवीस हजार रुपये गुलाल टाकला इकडे बिकडे नाही काय?
नाही नाही नाही.
मी म्हणलं गुलाल लावला तेव्हा इकडे बिकडे काय? पंचवीस हजार किती महिन्याला हो ते?
इथे अकरा महिने बारा महिने.
बा- म्हणजे वर्षाचा आहे, वर्ष आज इकडे तिकडे आहे. हाय हाय पंचवीस हजार रुपये सांगते ते. म्हणजे व्यवहाराला इकडे तिकडे झालं तर कमी जास्त करून देणार.
होय होय होय
ते कशाला काय सांगितलं?
ते चाळीस मिनिटं.
चाळीस हजार रुपये सांगते बघा कशाचं. चाळीस म्हणजे व्यवहाराला झालं तर इकडे तिकडे हे करून देणार. काका गाव कुठलं?
सुंदरगाव, माढा तालुका.
माड्याकडलं सगळं आहे होय. नंबर आहे का मोबाईल नंबर? सांगा जरा.
आहे की नव्वद नव्वद एकवीस शहाण्णव तेरा चौऱ्याऐंशी.
नाव?
भारत शिंदे.
बारा शिंदे असा आहे बघा यांचा नंबर. तरी कोणाला पाहिजे तरी संपर्क करून घेऊ शकताय. खोंड चांगले आहे ते. बघूया आपण पुढे बी सांगोल्याचा खिलार जनावरांचा बाजार. विचारा मालकात का संपर्क साधूया. घेतलाय मालक कटमध्ये जायचं. घेतलं काय?
होय, घेतलं.
केवढ्या घेतलं? पंचवीस हजार. गाव कुठलं?
मोगमवाडी.
तालुका कवठे मग लगा लांब सांगलीकडे चालू बघा एक खोंड इकडे. मग अं, झाला बघा व्यवहार. पंचवीस हजार रुपयाला घेतो ते म्हणते. दादा बिदा कसं हो? काय म्हणते त्याचं?
आजच आजच.
आजच आहे काय? ते आपल्या काय कळत नाही दाता बिदाला कसं आहे. कसं वाटतं तुम्हाला खोंड बिन चांगला आहे का नाही?
एकदम चांगला.
कसा आहे सांगोला बाजार आमचा?
कडक आहे, कडक.
चांगला आहे का? तिकडे बी एक खिल्लार गाय बघा, मस्त आहे बघा. जरा देखणं पाणी दिसतंय गाय. गया नाही त्याच्यात तरी बी ग- हाय मालक कोण आहे काय त्याचा व्यवहार कसा कसा काय म्हणते ते काय बघ. इकडे आहे गाय अजून इकडे का द्याय आहे इकडे काय झाला व्यवहार? केवढं की हो?
तीस तीस हजार.
तीस हजार रुपयाला द्यायचा बघा व्यवहार झाला. कुठलं गाव?
माढा
माड्याकडला आहे होय. या, किती वयात आहे? तिकडे बी कालवड आहे बघा, विकली कालवड. केवढ्या लिखली काय जरा बघूया आपण, जरा करूया चौकशी मालकाची. रंगवले तवा ही लाल भडक मालका कपाळाला गुलाल लावला तवा व्यवहार झालेला असेल का? केवढ्या गे विकली कालवड?
सात हजार.
सात हजार रुपये विकली होय. कुणी घेतली? तुम्ही घेतली होय. कुठलं गाव?
गुंजेगाव.
म्हणजे सोलापूर. ही सोलापूरकडे चालली बघा ही कालवड सात हजार रुपयाला. घरी पाळा घेतली काय? मस्त मस्त मस्त. असं आहे कालवडीचा व्यवहार झाला बा, सात हजार रुपयाला घेतली. बघू आपण पुढे बी खिलार जनावरांचा बाजार. ते जोडीचा बैलाचा व्यवहार झाला काही लाल केले ते बघू जरा मालकाने घे- घेतली काय? केवढा घेतली?
एक साठ.
एक लाख साठ हजारला व्यवहार झाला बघा. दाता बिदाला कशी आहे हो? कुठलं गाव?
एकच.
एकतपूरचा आहे होय. घेतली म्हणजे इथलीच घेतली. ही काय आपल्या भागात आहे बघा एकतपूरला हे जोड चालली बघा. हे कुठल्या घेणार देणार मला कुठला होता?
सहाव्या.
सहाव्या. मग काय इथलं इथं व्यवहार झाला बघा. ती सहाव्या बामणीचं देणारा घेणारा एकतपूरचा बघा. ही अशी जोड घेतली बघा, व्यवहार झाला एक लाख साठ हजार रुपयाला झाला. तरी आपण मोर बघूया आपण सांगोल्याचा बाजार. तिकडे बी खिलार गायचा बघा, खिलार गायचा व्यवहार चालू आहे. नोट काढल्या मालकानं देते काय आता हे झालं व्यवहार किती सांगते बघू जरा आपण कसे काय जरा जरा बोजारच आहे काय
गणेश श्याम.
माऊली, काय सांगितलं का जवळ? काय सांगितलं बाबा? का असं हात घालते म्हणजे जरा शांत थोडी हा- नाचते जरा. दाताला कसे आहे?
सहा दात.
साधा देव आहे गा बाया. किती महिने आहे?
जवळ आले आठ दिवसा.
आठ दिवसावाले आहे. मग काय बा, चांगली जायची. बघा, व्यवहार करा हे. कसं काय म्हणते ते बघून हे करून बघा. चाला बाबा व्यवहारांचा ते कधी म- मध्ये अडथळा आणण्यात काय हे नसतंय. चालू आपण असेच नवनवीन पाहण्यासाठी नामदेव गारेगारवाले युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाबा मामा.